Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. महाराष्ट्रातील शेतकरी सध्या एका नव्या संकटात सापडले आहेत. निसर्गाच्या लहरीपणाने आधीच हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना आता सिबिल स्कोअरच्या अटीमुळे बँकांकडून पीक कर्ज नाकारले जात आहे. सिबिल स्कोअर हा बँकांना कर्ज देण्यापूर्वी व्यक्तींची पतक्षमता तपासण्याचा मापदंड आहे, परंतु याच स्कोअरमुळे शेतकऱ्यांचा सध्या बोजवारा उडाला आहे. आधीच्या कर्जाची परतफेड वेळेवर न झाल्याने किंवा कर्जाचे पुनर्गठन केल्याने अनेक शेतकऱ्यांचा सिबिल स्कोअर खालावला आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला अवकाळी पावसाने महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. अधिक नफा मिळण्याच्या आशेने चाळीत साठलेला कांदा आता वाढत्या उष्णतेमुळे आणि अनियमित पावसामुळे खराब होत आहे. यामुळे शेतकऱ्यांचा अपेक्षित नफा मिळण्याऐवजी मोठा आर्थिक फटका बसण्याची भीती आहे. कांद्याला बुरशी लागण्याचा धक्का वाढला असून साठवणुकीसाठी अतिरिक्त खर्च करावे लागत आहेत. यातच मजुरांचे वाढते दर आणि बाजारात कांद्याला मिळणारा कमी भाव यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर कांद्याला त्वरित हमीभाव मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी 2023 मध्ये सुरू झालेली 1 रुपयात पीक विमा ही योजना बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या योजनेऐवजी सुधारित पीक विमा योजना लागू करण्यात आली असून त्यानुसार शेतकऱ्यांना आता खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी 5% प्रीमियम भरावा लागणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक भार वाढणार असून नवीन निकषांमुळे पीक विम्याचा परतावा मिळण्यातही अडचणी येण्याची शक्यता आहे. भारतात बांगलादेश तसेच श्रीलंकेतून अवैध पद्धतीने येणाऱ्या नागरिकांची समस्या फार जुनी आहे. या देशातील काही नागरिक भारतात येऊन स्थायिक होतात आणि कालांतराने भारताचे नागरिकत्व मागतात. सध्या भारतात आणि बांगलादेशाच्या सीमेवर याच मुद्द्यावरून तणावाची स्थिती निर्माण झाली. असे असतानाच आता सर्वोच्च न्यायालयाने निर्वासितांबाबत एक मोठी टिप्पणी केली आहे. जगभरातील निर्वासितांना भारतात आश्रय का द्यायचा असा रोखठोक सवाल सर्वोच्च न्यायालयाने केला आहे. जळगाव जिल्ह्यात पोलीस कर्मचाऱ्यावर खंडणी मागितल्याचा आरोप झालाय. एका गुन्ह्यातून नाव कमी करण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्याने 3 लाख रुपये मागितले, तडजोडीनंतर 1 लाख रुपये घेतले असा आरोप भारतीय जनता पक्षाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी केलाय. त्या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्याच्या मागणीसाठी आमदार मंगेश चव्हाण यांनी पोलीस ठाण्यातूनच ठिय्या सुरू केलाय. जोपर्यंत हा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस ठाणे सोडणार नाही असा पावित्रा आमदार मंगेश चव्हाण यांनी घेतलाय.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. उत्तर प्रदेशच्या शहाजहानपूरमध्ये पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली, जो आपल्या पत्नीचा मृतदेह एका सुटकेसमध्ये टाकून निघाला होता. पण त्यापूर्वीच पोलिसांनी त्याला अटक केली. त्या व्यक्तीने आपल्या पत्नीचा मृतदेह लाल रंगाच्या सुटकेसमध्ये पॅक केला होता. त्याने मृतदेह घरात लपवला होता आणि त्याची विल्हेवाट लावण्यासाठी तो निघाला होता. पण पोलीस त्याच्या घरी पोहोचले आणि त्याला अटक झाली. ही घटना शहाजहानपूरच्या पक्का कटरा मोहल्ल्यातून समोर आली आहे. येथे अशोक कुमार नावाची व्यक्ती आपल्या पत्नीचा मृतदेह एका सुटकेसमध्ये घेऊन निघाली होती. अशोकची पत्नी इतरांच्या घरी काम करायची. शनिवारी रात्री त्यांची पत्नी सविताने घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तिने दरवाजाच्या चौकटीला आपल्या ओढणीने गळफास बनवला आणि स्वतःचा जीव दिला. मुंबईत आगरीपाडा परिसरात जमिनीच्या वादातून जमावाने गोळीबार करीत लाठ्याकाठ्यांनी एका कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला केल्याची घटना शनिवारी रात्री घडली होती. या प्रकरणात एक जण गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणात आता पोलिसांनी तब्बल 41 जणांना अटक केली असून या सर्व आरोपींना रविवारी किल्ला कोर्टात महानगर दंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आले. या सर्वांना एक दिवसाच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश महानगर दंडाधिकारी यांनी दिले आहेत. मनसे नेते अमित ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिलंय. युद्धाचा निकाल अद्याप स्पष्ट नसताना विजयाचा जल्लोष टाळावा, थोडा संयम बाळगावा. युद्धाचा निकाल स्पष्ट असताना विजय रॅली ज्या निघत आहेत त्या टाळाव्यात, अशी विनंती अमित ठाकरे यांनी या पत्राच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना केली. तसेच राष्ट्रीय सुरक्षेचे निर्णय घेतले त्याबद्दल त्यांनी मोदींचे आभार देखील मानलेत. अमित ठाकरे यांच्या या पत्रावर प्रतिक्रिया देताना आता भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. एक मोठी बातमी समोर येत आहे. विधान भवनाच्या प्रवेशद्वारावर आग लागल्याची घटना घडली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती समोर येते. स्कॅनिंग मशीनमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं ही आग लागल्याचं समोर आलंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यात त्यांना यश आलं असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की विधान भवनाच्या प्रवेशद्वारावर आग लागल्याची घटना घडली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं समोर आलं. स्कॅनिंग मशीनमध्ये शॉर्ट सर्किट झाला आणि त्यामुळे ही आग लागली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना नरकातला स्वर्ग या खासदार संजय राऊत यांच्या पुस्तकावरून खोचक टोला लगावला होता. मला नरकाबाबत काही माहीत नाही, स्वर्गाबाबत काय विचारायचं ते विचारा, असं अजित पवार हे म्हणाले होते. अजित पवार यांच्या या टीकेला ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. सध्या अजित पवार स्वर्गात आहेत म्हणजेच ते सत्तेत आहेत. ते नरकात होते, आता ते स्वर्गात गेलेत, स्वर्गाची मजा घेत आहेत, असा खोचक टोला वसंत मोरे यांनी लगावलाय.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.